नमस्कार मैत्रिणींनो, मी उज्ज्वला, उज्ज्वला रेसिपी मराठीमध्ये आज आपण पाहणार आहोत लाल भोपळ्याचे झटपट तयार होणारे घारगे किंवा याला गोड पुऱ्या देखील म्हणतात. अतिशय सोप्या पद्धतीने आता आपण झटपट अशा पुऱ्या तयार करायला घेऊयात. याकरता इथे मी लाल भोपळा घेतलाय. तर हा भोपळा इथे आपल्याला किसून न घेता आता आपण हा झटपट असा वाफवून घेणार आहोत. त्याकरताच आपण भोपळा कट करून घेऊया. तर इथे मी भोपळ्या छोटेसे काप करून घेतलेत. आता एका वाटीमध्ये हे काढून घेऊयात किंवा तुम्ही इथे कुकरचा डबा देखील वापरू शकता. हे आपण कुकरला शिजवून घेऊयात. त्याकरता इथे मी कुकरमध्ये एक ग्लास पाणी घातले. आता यामध्ये आपण ही वाटी ठेवून घेऊयात. झाकण लावून कुकरच्या इथे आपल्याला 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. 3 शिट्ट्या झाल्या की इथे आता आपण गॅस बंद करूयात. तर इथे 3 शिट्ट्यामध्ये भोपळा छान असा मऊ शिजलाय. आता याचे आपण साल काढून घेणार आहोत. त्याकरता मोठ्या भांड्यामध्ये हे काढून घेऊयात. तर भोपळा शिजवल्यानंतर आता याचे आपण साल काढून घेणार आहोत. तर सुरीने किंवा चमच्याने अशा पद्धतीने आपण वरचे साल काढून घेऊयात. तर भोपळ्याचे साल खूप कडक असतं, तर त्याकरता इथे आपल्याला भोपळ्याचे साल काढून घ्यायचे आहेत. तर भोपळा इथे आपण पूर्ण मॅश करून घेणार आहोत. त्याकरता इथे मी सर्व भोपळ्याचे साल काढून घेतलेत. तर शिजवलेला भोपळा इथे आपण चमच्याने अशा पद्धतीने सर्व मॅश करून घेणार आहोत. तर हा आपण चमच्याने सर्व बारीक करून घेतले आहे. तुम्ही इथे मॅशर देखील वापरू शकता. तर इथे भोपळा आपल्याला पूर्णपणे बारीक करून घ्यायचा आहे. तर भोपळा छान शिजला होता, तर तो छान बारीक झाला आहे. आता यामध्ये आपण किसलेला गूळ घालायचा आहे अर्धी वाटी. तर इथे तुम्हाला गोड किती हवे त्यानुसार तुम्ही इथे गूळ कमी जास्त करू शकता, पण शक्यतो लाल भोपळा हा चवीला गोडसर असतो. तर इथे आपण गूळ थोडासा कमी घातला तरी चालेल. तर इथे मी अर्धी वाटी बारीक केलेला गूळ घातला आहे. गूळ आता इथे आपण पूर्णपणे यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. तर आता भोपळा आपल्याला गरम असतानाच गूळ यात घालायचा आहे, म्हणजे गूळ इथे पूर्णपणे लवकर असा वितळला जाईल. तर ह्यामध्ये आपला गूळ छान मिक्स झाला तर हे मिश्रण तसे तसे पातळ होत जातं. तुम्ही इथे बघू शकता गुळाला इथे छान पाणी सुटले. तर इथे आपल्याला शक्यतो किसलेला गूळ वापरायचा, म्हणजे गूळ पूर्णपणे यामध्ये छान मिक्स होतो. तर इथे गूळ छान मिक्स झाला आहे. मिश्रण देखील आपलं थोडंसं पातळसर दिसतंय. 10 मिनिटे आपण झाकण ठेवून हे साईडला ठेवून देणार आहोत. 10 मिनिटे झाले, इथे गुळाला छान पाणी सुटलंय. तुम्ही बघू शकता मिश्रण छान असं पातळ दिसतंय. आता यामध्ये आपण काही जिन्नस घालणार आहोत. गोड पदार्थ म्हटला की त्यामध्ये जायफळ पावडर हवी, तर इथे मी वेलची पावडर, जायफळ पावडर 1 चमचा घातली. 2 चमचे खसखस घालूया. अगदी 1 चिमूटभर आपण यामध्ये मीठ घालणार आहोत. मिठामुळे पुरीची चव देखील छान लागते. मीठ घातलं की यामध्ये घालणार आहोत गव्हाची कणिक. तरी ते आपल्याला गव्हाचे पीठ यामध्ये किती मावेल इतपतच आपल्याला यामध्ये पीठ घालायचे.
तर थोडे थोडे करून यामध्ये आता आपण गव्हाचे पीठ घालून हे मिक्स करून घेऊयात. अगदी कणिक मळतो त्या पद्धतीने ते आपण हे पीठ मळून घेणार आहोत. तरी ते आपण भोपळा न किसता अतिशय झटपट पद्धतीने भोपळा कुकरला शिजवून घेतला आहे. यामुळे आपला वेळ देखील वाचतो आणि झटपट अशा पुऱ्या देखील तयार होतील. तर इथे मिश्रण थोडंसं पातळसर वाटतंय, तर यामध्ये आपण अजून पीठ घालून हे पीठ घट्टसर मळून घेऊयात. तर ह्या मिश्रणामध्ये जेवढे बसेल तेवढेच आपण यामध्ये गव्हाचे पीठ वापरणार आहोत. तर इथे मी पाहिजे तसे थोडे थोडे पीठ घालून हे कणिक घट्टसर मळून घेते. तर इथे आपली कणिक मळून झाली. आता यावर आपण एक चमचा तेल घालून ही कणिक मळून घेऊयात. तर इथे आपली कणिक मळून झाली. आता यापासून आपण लगेच पुऱ्या लाटायला घेणार आहोत. इथे तुम्ही ते कणिक भिजत ठेवली तर आपल्याला इथे पुऱ्या लाटता येणार नाही, त्याकरता लगेच पुरी लाटायला घेऊयात. इथे आपण कणकेचे छोटे छोटे गोळे तयार करून घेऊयात. तर इथे आपण छोटे छोटे कणकेचे गोळे तयार करून घेतले. तयार केलेल्या कणकेला तुम्ही इथे पीठ लावू शकता किंवा तेल लावून देखील ही पुरी लाटून घेऊ शकता. तर इथे मी थोडंसं तेल लावून घेतले. आता ही पुरी आपण लाटून घेऊयात. पुरी लाटून झाली की वरच्या बाजूने इथे आपल्याला खसखस लावायची. आता यावर आपण लाटणे फिरून घेऊयात. तर इथे आपली खसखस पुरीला सर्व बाजूने लागल्या गेली. याच पद्धतीने आपण राहिलेल्या पुऱ्या देखील लाटून घेऊयात. लाल भोपळा खाण्यासाठी अतिशय पौष्टिक आहे, पण सर्वांना तो आवडत नाही. तर अशा पद्धतीने आपण गोड पुऱ्या केल्या तर लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडीने पुऱ्या खातील. तर अशाच पद्धतीने इथे मी राहिलेल्या पुऱ्या देखील तयार करून घेते. तर इथे मी मोठी पोळी लाटून घेतली. आता याचे आपण वाटीने छोट्या छोट्या पुऱ्या कट करून घेऊयात. पोळी लाटून झाली की यावर खसखस लावून यावर आता आपण लाटणे फिरून घ्यायचे, म्हणजे खसखस सर्व बाजूने एकसारखी लागल्या जाईल. खसखस लावली की आता वाटीने अशा पद्धतीने आपण पुऱ्या कट करून घेऊयात. तर इथे आपण वाटीने पुरी कट केली तर एकसारख्या पुऱ्या आपल्या तयार होतील. साईडचे राहिलेले पीठ काढून घेऊयात. तर अशा पद्धतीने ते आपल्या पुऱ्या तयार झाल्या. आता आपण ह्या पुऱ्या तळायला घेणार आहोत. त्याकरता इथे मी गॅसवर कढईमध्ये तेल गरम करून घेतले. तेल गरम झालं की गॅस इथे आपल्याला मध्यम आचेवर करायचं आहे. आता तेल चांगले गरम झाले की यामध्ये आपण तयार केलेल्या पुऱ्या तेलामध्ये सोडूयात.
मध्यम गॅसवर एक 2 ते 3 मिनिटे उलटसुलट करून पुरी आपण छान अशा सोनेरी रंग येईपर्यंत तळून घेऊयात. तरी ती आपली पुरी छान अशी टम्म फुगली, तुम्ही बघू शकता पुऱ्या खूपच छान अशा आपल्या इथे तयार झाल्या. तरी त्या पुरीला छान असा दोन्ही साईडने सोनेरी रंग आला आहे. तळलेली पुरी आता आपण एका डिशमध्ये काढून घेऊयात. तर राहिलेल्या पुऱ्या देखील ह्याच पद्धतीने ते आपल्याला तळून घ्यायचे. तर इथे आपण सर्व पुऱ्या तळून घेतल्या. अतिशय सोप्या पद्धतीने झटपट असे पौष्टिक लाल भोपळ्याची गोड पुरी किंवा घारगे आपल्या इथे तयार झाले. तर आता तयार केलेली पुरी आता आपण इथे कट करून बघूयात. तर इथे खूपच छान नरम अशा त्या पुऱ्या आपल्या तयार झाल्या आहेत. तयार केलेल्या लाल भोपळ्याच्या पुऱ्या अगदी 8 ते 10 दिवस छान टिकतात, खराब देखील होत नाही आणि प्रवासात देखील आपण ह्या पुऱ्या नेऊ शकतो. अतिशय सोप्या पद्धतीने पौष्टिक अशा लाल भोपळ्याची घारगे तयार झालेत. ती कशी वाटली कमेंट करून सांगा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.